नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की पार्थ शुद्धीवर आलेला असतो आणि त्याच वेळेस आपण पाहतो काव्याने पार्थने शुद्धीवर यावे म्हणून मंदिरामध्ये आपल्या हातावर जळता दिवा ठेवलेला असतो आणि प्रार्थना केलेली असते आणि त्यामुळे तिच्या हाताला देखील खूपच भाजलेले असते. आणि त्याच वेळेस पार्थ अतिशय प्रेमाने काव्याच्या त्या हाताला मलम लावत असतो आणि तेव्हा काव्याही अतिशय प्रेमाने पार्थकडे पाहू लागते. आणि इकडे आपण पाहतो जीवा हा मानिनीवर सर्वांच्या समोर खूप ओरडतो आणि बोलतो, आई तिने दादा बरा व्हावा म्हणून मंदिरामध्ये आपल्या हातावर जळता दिवा ठेवून प्रार्थना केली आहे आणि तरी देखील तू तिच्यावर संशय घेत आहेस. आणि तेव्हा बाबा देखील मानिनीवर रागवतात आणि मानिनीला बोलतात, मानिनी आता तरी काव्याविषयीचे तुझे मत बदल, काव्या ही आपल्या घरासाठी योग्य मुलगी आहे आणि आणखीन तुला जर असे वाटत असेल तर पार्थला पुढे जाऊन पश्चाताप होणार आहे. त्याच वेळेस नंदिनी देखील मानिनीच्या समोर हात जोडून तिला विनवणी करते, आई आता तरी तुम्ही काव्याविषयीचे आपले मत बदला. तर तिकडे आपण पाहतो पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुम्ही हे सर्व माझ्यासाठी केले यावर तर माझा विश्वासच बसत नाहीये आणि जर समजा माझ्या जीवाला जर काही झाले असते तर तुम्हाला त्याचा काय फरक पडला असता. आणि तेव्हा काव्या ही त्याच्या गालावर मारते आणि पार्थ आणि काव्या हे दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या आणि पार्थ हे वेगळे होण्याचा निर्णय बदलणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.